नमस्कार मित्रांनो, जी मुलगी तुमच्या प्रेमात असते ती तुम्हाला खुश ठेवण्यासाठी, चेहऱ्यावर स्माईल पाहण्यासाठी तुमच्यासाठी काहीही करायला तयार असते. मित्रांनो बघा, म्हणजे तुम्ही एखादा जोक मारला ज्यावर तुमचे मित्रांनी तुमची खिल्ली उडवली असेल, मग तसा जरी जोक तुम्ही तिच्यासमोर मारला तरी ती तुमच्या आनंदासाठी हसेल. मित्रांनो, त्यासाठी जास्त कष्ट घेईल. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल तर त्याच्यासाठी ती नक्कीच जास्त कष्ट घेईल. मला म्हणजे तुम्ही सांगितलं मला ट्रेडिशनल घालणाऱ्या पोरी आवडतात, तर ती मुलगी लगेच तयार होईल आणि ती देखील तिचा लुक ट्रेडिशनल करेल. जे तुम्हाला आवडत नाही ते ती करणार नाही. मग तुम्हाला तिचं काही बोलायला नको की तुम्हाला हे आवडत नाही ते आवडत नाही, भलेही स्वतः नको बोलेल पण तुमच्याकडून ते ऐकायचं असतं, त्या शांततेत तिला बोलायचं असतं. हे जरा तुम्हाला तिच्या एक्सप्रेशनवरून, बोलण्याच्या त्या टोनवरून ते ओळखायचं असतं. मित्रांनो, प्रेम खरं असतं तेव्हा एखादी व्यक्तीची आठवण जरी आपल्याला आली तरी त्या व्यक्तीची आठवण आपल्याला बेचैन करते. आपलं कोणत्याच कामात मन लागत नाही, न काही करण्याचं मन लागतं. सकाळी उठल्यावर पण त्यांचीच आठवण येते आणि झोपताना पण त्याचाच विचार येतो. मित्रांनो, तुमच्यासोबत पण असंच घडत असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
जेव्हा स्त्रीचं प्रेम खरं असतं तेव्हा ती पुरुषाकडे नक्कीच आकर्षित होते आणि तेव्हा 100% ती तुमची बाजू घेत असते. ती नेहमी तुमची काळजी करताना दिसेल. आणि नंबर 3, ती जेलसी फील करेल. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला पसंत करते तेव्हा या गोष्टी तुमच्यासोबत नक्की घडतात. मित्रांनो, या गोष्टीवरून तुम्ही सहज समजू शकता की स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.